महाराष्ट्राचा इतिहास कोणी आयरे खैऱ्यांनी लिहिला नसून तो लिहिलाय घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या टोकांनी, डॉक्टर आंबेडकरांनी आणि महात्मा गांधीजींसारख्या अहिंसेवादांनी. अफजल खानाच्या आतडी बाहेर काढणाऱ्या मावळ्यांच्या बछडांसमोर मी साहिल जाधव आज विषय मांडतोय, महापुरुषांचे बलिदान आणि आजचे आधुनिक जग. ज्या ज्या महामानवांनी अंधारामध्ये खितपत पडलेल्या समाजाचा उद्धार करण्याचं काम केलं त्या सर्व महामानवांना मी साहिल जाधव पुनश्च एकदा विनम्र अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो. बांधवांनो, शिवराय शाहू फुले आंबेडकर ही माणसं कुठल्या जातीची नव्हती, कुठल्या धर्माची नव्हती, परंतु ही सर्व माणसं एकमेकांच्या विचारांवरती चाललेली होती. खरं तर ते म्हटलं जातं, अरे कोई नोटों के लिए मर गया तो कोई वोटों के लिए मर गया, अरे कोई नोटों के लिए मर गया तो कोई वोटों के लिए मर गया, मगर मेरे भारत देश के सभी महापुरुष भारत देश की सेवा करते करते अजरामर हो गए, अजरामर हो गए. बांधवांनो, शिवराय शाहू फुले आंबेडकर ही माणसं आज आपल्यातून निघून गेली, परंतु त्यांचा विचार आचार आजही आपल्यामध्ये जिवंत आहे. परंतु हाच विचार पुस्तकामध्येच बंदिस्त राहतोय की काय, असा प्रश्न आज आमच्या डोळ्यासमोर उभा आहे. खरं तर ज्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही लोकमान्य टिळक आहेत यांच्या सर्वांचे पुतळे आज आम्ही आमच्या गावांमध्ये उभे केले आणि या महापुरुषांना गावामध्येच जातीपातीमध्येच आम्ही वाटून घेण्याचं काम आम्ही केलं. खरं तर त्या 350 वर्षांपूर्वी त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण करण्याचं काम केलं. ते छत्रपती शिवाजी महाराज फक्त मराठ्यांपुरतेच झाले, ते फक्त मराठ्यांपुरतेच मर्यादित राहिले. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना गुणगोविंदाने नांदता यावं म्हणून उभ्या भारताला संविधान देण्याचं काम केलं, परंतु ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज फक्त बौद्धांपुरतेच मर्यादित राहिले, त्यांना नव्हे तर इतर कोणी जाती धर्माने स्वीकारलंच नाही. त्यानंतर येतात ते महात्मा ज्योतिबा फुले. त्यांनी उभ्या समाजाला समतेचा संदेश दिला, परंतु ते फक्त माळ्यांचेच झाले, ते फक्त माळ्यांपुरतेच मर्यादित राहिले. त्या कर्मवीर भाऊराव पाटील यांनी साताऱ्याच्या माळरानावरती रयत शिक्षण संस्था स्थापन केली आणि ही रयत शिक्षण संस्था स्थापन केल्यानंतर त्यांना जे काही सरकार अनुदान द्यायचं त्या संस्थेला ते अनुदान बंद केलं. त्यानंतर ही संस्था आर्थिक डबघाईला गेली, परंतु तरीही कर्मवीर भाऊराव पाटील डगमगले नाही. ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जायचे, एक एक रुपया जमा करत होते आणि रयत शिक्षण संस्था चालवत होते. तत्कालीन काळामध्ये त्यांच्याकडे मुंबईचा एक आपण त्या ठिकाणी म्हटलं जायचं की सावकार, तो सावकार त्यांच्याकडे आला आणि त्यांना म्हणाला की भाऊराव, तुम्हाला त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जायची गरज नाही. मी तुम्हाला 1000 रुपये लाखो रुपये देतो, फक्त तुम्ही एक काम करा, त्या रयत शिक्षण संस्थेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढा आणि तिथे माझ्या बापाचं नाव लावा. त्यावरती कर्मवीर भाऊराव पाटील ताट दिशी उठले आणि म्हणाले, अरे तुम्हाला 1000 रुपये काय कोटी रुपये जरी दिले ना तरी मी या विद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधी काढणार नाही. बघा, हा माणूस होता ख्रिश्चन धर्माचा. म्हणून मला इथं तुम्हाला मगाशी सांगितलं की ही माणसं कुठल्या जातीची नव्हती, परंतु ही माणसं एकमेकांच्या विचारांवरती चाललेली होती. परंतु आज परिस्थिती काय झाली आहे तुम्हाला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की फक्त मराठ्यांचीच पोरं पुढे येतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की फक्त बौद्धांचे पोरं पुढे येतात आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आली की फक्त माळ्यांचीच पोरं पुढे येतात. पण जर आधुनिक जग जर नीट घडवायचं असेल, उद्याचा इतिहास जर बुलंद करायचा असेल आणि जर आपल्याला संस्कारक्षम जर पिढी घडवायची असेल तर निश्चितपणे जोपर्यंत मराठ्यांच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि जोपर्यंत या महारांच्या घरामध्ये जोपर्यंत शिवजयंती साजरी होत नाही तोपर्यंत आजची पिढी आधुनिक जगाकडे घेऊन जाण्यासाठी निश्चितपणे आपण मागे राहून जाऊ. आणि मी तुम्हाला सांगतो बाबांनो, त्या छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच अनेक जणांनी महापुरुषांनी आपलं बलिदान दिलं कशासाठी, तर फक्त समाजाचा उद्धार करण्यासाठी. परंतु या महापुरुषांचा विचार निश्चितचपणे एका जातीच्या चौकटीमध्ये बंदिस्त करणं निश्चितपणे गुन्हा आहे. हाच त्यांच्या विचारांचा निश्चितपणे पराभव आहे. अरे इथंच मला असं म्हणावं असं वाटतं की जी माणसं इतरांसाठी जगतात ती माणसं विस्मरणात राहतात. अरे जी माणसं इतरांसाठी जगतात ती माणसं विस्मरणात राहतात आणि जे माणसं स्वतःसाठी जगतात ती माणसं विस्मरणात जातात, ती माणसं विस्मरणात जातात. खरं तर महापुरुषांनो, सन्मान करतो आम्ही तुमच्या महान नेतृत्वाचा, तुमच्या महान कर्तृत्वाचा. महापुरुषांनो, सन्मान करतो आम्ही तुमच्या महान नेतृत्वाचा, महान कर्तृत्वाचा. हा भारत देश गुलामगिरीतून मुक्त झाला, हा दाखला आहे तुमच्या महान कर्तृत्वाचा, हा दाखला आहे तुमच्या महान कर्तृत्वाचा. खरं तर मी मागाशी सांगितलं, जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराजांच्या घरामध्ये साजरी होत नाही, महाराजांच्या घरामध्ये जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत नाही तोपर्यंत निश्चितच आपला भारत देश, जर समजा तुम्ही म्हणता की आर्थिक पातळीवरती जर तुम्हाला भारत देश नेऊन ठेवायचा असेल, महासत्ता जर बनवायचा असेल तर निश्चितपणे या महापुरुषांचा विचार आचार निश्चितपणे आज आपल्याला अंमलात आणावा लागेल. पण आज परिस्थिती काय झाली या, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या शेतकऱ्याच्या शेतात आजही सोनं पिकतंय, पण या शेतमालाला भाव नाही म्हणून उभं पीक कसं सडतंय, शेतमालाला भाव नाही म्हणून उभं पीक कसं सडतंय. आज छत्रपती शिवाजी महाराज त्या रायगडाच्या भिंतींना आज मद्याचा वास येतोय. छत्रपती शिवाजी महाराज आज त्या रायगडाच्या भिंतींना मद्याचा वास येतोय. 31 डिसेंबरला तुमचे विचारांचे पायमल्ली म्हणजेच पायमल्ली तुडवण्याचं काम म्हणजेच त्याचं जर शॉर्टकट सांगायचं झालं तर 31 डिसेंबरला तुमचा हा मावळा कसा नशेत जिंकतोय, तुमचा हा मावळा कसा नशेत जिंकतोय. खरं तर या नराधमांना अक्कल अद्दल घडवण्यासाठी आणि ज्यांनी ज्यांनी आपली महाराष्ट्राची नव्हे तर उभ्या भारताची पिढी नासवण्याचं काम केलं, निश्चितपणे त्यांना आपल्याला त्यांची त्यांची जागा दाखवून द्यावं लागेल. तेव्हाच खरं तर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर आपल्याला समजल्याशिवाय राहणार नाही. खरं तर जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावरती स्वरकीय सुलतानी सत्ता, परकीय सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या, इथं हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करून.